नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हेल्दी असा पालक पनीर पास्ता बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं एक ग्लास पाणी घेतलेले आहे आणि अर्धी जुडी पालक स्वच्छ धुवून निवडून वगैरे घेतलेला आहे. आता पालकाला आपल्याला जास्त वेळ अजिबात उकळायचे नाही आहे. उकळत्या पाण्यात फक्त 2 मिनटं आपण त्याला ब्लांच करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, 2 मिनटात आपल्या पालक शिजून होऊन रेडी होतो. आता त्याला आपण बाजूला काढूया. आता आपल्याला हेल्दी पास्ता बनवायचा आहे, त्यामुळे मी काय केले, त्याच पाण्यामध्ये मॅक्रोनी पास्ता त्याच्यात टाकून घेतलेला आहे. ठीक आहे, आता तो थोडा सुटसुटीत होण्यासाठी मी त्याच्यामध्ये 1 चमचा भरून ऑलिव्ह ऑइल घातले. आता काय करूया, तो पास्त्याला शिजायला साधारण 8 मिनटं तरी लागतात. तर मी आपल्याला मैदाचा वापर करायचा नाही आहे, तेवढ्यासाठी मी इथं पनीर घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, पनीरमुळं आपला जो पास्त्याची ही जी पेस्ट आहे ही एकदम थिक अशी बनते आणि एकदम मैद्याची गरज आपल्याला भासत नाही. पहा, इथं 8 ते 9 मिनटं झाले, तेवढ्या वेळात पास्ता शिजून झाला आहे. मी आता तो गाळून घेते. आता एका कढईमध्ये मी ऑलिव्ह ऑइल टाकलेलं आहे 1 चमचा भरून आणि त्याच्यातच साधारण 1 चमचा भरून मी बटर टाकलेलं आहे. आता भरपूर सारा याच्यात लसूण टाकून घ्या बारीक चिरून. आपल्याला लसणाचा कलर वगैरे काही चेंज करू द्यायचा नाही आहे. आता जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे म्हणजे पालक आणि पनीरचं, ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि त्याला एक 2 मिनटं त्याला एक उकळी काढून घेऊया. इथं तुम्ही पाणी ओतलं थोडंसं तरीही काहीच हरकत नाही आहे. आता पालक पनीर पास्ता आहे म्हणून मी इथं पनीरचे थोडेसे तुकडेसुद्धा करून टाकलेले आहे. त्याचबरोबर आपला हा मॅक्रोनी पास्ता जो आहे तो त्याच्यामध्ये टाकून घेऊया. 2 मिनटं साधारण आपल्याला त्याच्यात शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत काही मसाले टाकूया. त्यात मी इथं मिक्स हर्ब्स घेतलेले आहेत, ते साधारण एक छोटा चमचा भरून घ्या आणि तेही मिक्स करा. त्याचबरोबर इथं मी ओरेगानोसुद्धा घेतलेले आहे, ते सुद्धा साधारण 1 चमचा टाकून घ्या. आता तिखटाला तुम्ही मिरचीसुद्धा त्याच्यात टाकू शकता चिरून. मी इथं अर्धा चमचा मिरी पावडर टाकलेली आहे. आता अगदी आपण त्याच्यामध्ये चीज तुम्हाला हवं ते तुम्ही चीज ह्याच्यात टाकू शकता. इथं मी मोझरेला चीज टाकलेलं आहे, तुम्ही चीज स्लायसेससुद्धा टाकू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर अगदी थोडंसं आपल्याला इथं किंचित मीठ टाकायचं आहे, कारण आपलं बटर किंवा चीज हे थोडंसं खारट असतं, त्या हिशोबाने तुम्ही इथं मीठ टाकून घ्या. आता आपला पास्ता एकदम रेडी होऊन गेलेला आहे. पहा, मैदा जरी वापरला नाही तरीसुद्धा आपल्या पास्त्याचा थिकनेस म्हणा एकदम परफेक्ट झालेला आहे. आता आपला पास्ता रेडी आहे, मी तो सर्व करते. पहा, अगदी झटपट अशी हेल्दी अशी आपली रेसिपी बनून जाते. तुम्हाला जर इथं चीज वापरायचं नसेल तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे, अजून हेल्दी तुमचा पास्ता बनून जाईल. लहान मुलांसाठी एकदम बेस्ट असा आणि मुलं आवडीने खातील असा हा पास्ता बनतो. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.